नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया झणझणीत चमचमीत कांद्याच्या पातीतलं पिठलं. हा पहा, कांद्याची पात वापरून आपण आज इथं पिठलं बनवलेलं आहे. अप्रतिम चवीचं हे झणझणीत असं पिठलं होतं. बाहेर रिमझिम पाऊस पडत आहे आणि रिमझिम पावसामध्ये आज आपल्याला पिठलं भाकरीचा स्वाद घ्यायचा आहे. गरमागरम कांद्याच्या पातीतलं पिठलं, त्याच्यावरती असं छान असं हे तेल घालायचं आहे आपल्याला. शेंगदाणा तेल घ्या. अप्रतिम चवीचं हे पिठलं कच्च्या शेंगदाणा तेलामध्ये फार छान चवीचं लागतं. त्याचबरोबर ज्वारीची भाकरी आणि पातीच्या कांद्याबरोबर याचा स्वाद घ्यायचा आहे आपल्याला. इथं आपण साहित्य पाहूया पिठल्यासाठी लागणारं. 1 वाटी बेसन घेतलं मी. 1 वाटी पाण्यामध्ये हे बेसन छान आपण एकत्र करून घेतलेलं आहे, स्लरी करून घेतली. 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले. लसूण, हिरवी मिरची आणि जिरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर पातीचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता ही लसूण, मिरची, जिरं आणि एक अर्धा चमचा धणे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं. एकदम बारीक करायचं नाही आहे, हे सगळा मसाला आपल्याला जाडसर करून घ्यायचा आहे. हा पहा, एकदम जाडसर मी बारीक करून घेतलेला आहे. आता कढईमध्ये तेल घ्यायचं, एक पळीभर तेल, 1 ते 1.5 पळी तेल आपल्याला कढईमध्ये घ्यायचं. पिठल्यासाठी तेल थोडंसं जास्ती लागतं. तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता फोडणीला घ्यायचा, मोहरी फोडणीला टाकूया. मोहरी छान तडतडली की जिरं घ्यायचं. जिऱ्याबरोबरच आता हा चिरलेला कांदाही आपण फोडणीला घेऊया. हा कांदाही आपल्याला छान मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा पूर्ण लाल करायचा नाहीये, फक्त तेलामध्ये आपल्याला मऊ असा करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा. छान असा एक 5 मिनिटासाठी हा कांदा परतून घ्यायचा. झटपट हे पिठलं होतं, वेळ लागत नाही आणि पिठल्याच्या गाठी तर अजिबात होत नाहीत. 1 चमचाभर आपण हळद घेऊया, अर्धा चमचा हिंग घेऊया आणि हे पुन्हा एकदा हळद हिंग घालून हा कांदा आपण छान परतून घेऊया. एक 4 ते 5 मिनिटासाठी हा कांदा परतून झाला. एक मंद गॅसवरती हा कांदा परतायचा आपल्याला. 4 ते 5 मिनिटासाठी हा कांदा परतून घ्यायचा आणि याच्यामध्ये जे आपण हिरवं वाटण करून घेतलेलं आहे, मिरचीचा ठेचा जो करून घेतला तो मिरचीचा ठेचा घेऊया. इथं मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या कमी जास्ती करू शकता. आता हे पूर्ण हिरवं वाटण आपण वाटून छान असं ह्या तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. खमंग असा वास सुटेपर्यंत आपल्याला हे तळायचं आहे. पाहू शकत असाल तुम्ही पूर्णपणे. आता याच्यामध्ये थोडासा आपण पातीचा कांदाही घेऊया फोडणीमध्ये आणि हा कांदाही ह्या छान ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा. व्यवस्थित असे हे सगळे मसाले परतून झाले की आपल्याला याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. आता इथं मी 1 वाटी पाणी आणि 1 वाटी बेसनाची स्लरी करून घेतली. तर इथं तुम्हाला पिठलं किती पातळ पाहिजे त्याच्यावरती तुम्हाला पाण्याचं प्रमाण ठेवायचं आहे. आता मी इथं 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी बेसन मोजून घेतलं त्याच वाटीने मी इथं 2 वाट्या पाणी घेतलं. थोडासा हा मसाल्याचं भांडं आहे त्याच्यामध्ये आधी थोडं पाणी घेतलं आणि नंतर मला जेवढं हवं आहे तेवढं पाणी घेतलेलं आहे मी.
पाहू शकता तुम्ही, इथं 1 वाटी बेसनाला मी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि बेसन जे आपण स्लरी केली त्याच्यामध्येही 1 वाटी पाणी आहे. पिठलं किती पातळ आणि किती घट्ट पाहिजे त्यावरती इथं पाण्याचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. चवीनुसार मीठ घेतलं मी आणि ह्या पाण्याला आता उकळी आली व्यवस्थित, ह्या फोडणीला आपल्या उकळी आली की आपण जी ही बेसनाची स्लरी, बेसन पिठाची स्लरी करून घेतलेली आहे ती घेऊया. अशा प्रकारे जेव्हा आपण बेसन पिठाची स्लरी करून घेतो तर त्याच्यामध्ये अजिबातसुद्धा गुठळ्या किंवा गाठी होत नाहीत आणि छान असं मऊसूद आपलं बेसन तयार होतं, पिठलं आपलं तयार होतं. विस्कर घेतलं मी आणि विस्करच्या साह्याने व्यवस्थित असं हे मी घोटून घेत आहे. पाहू शकत असाल तुम्ही, अजिबातसुद्धा गाठी होत नाही. जेव्हा आपण स्लरी, बेसन पिठाची स्लरी करतो, पाण्यामध्ये घालून ते छान असं पातळसर करून फोडणीला घालतो तेव्हा त्याच्या अजिबात गाठी होत नाहीत. असं विस्करच्या साह्याने एकसारखं मी करून घेतलं. आता चमचा घेऊया आपण किंवा एखादी पळी घ्यायची आणि पळीच्या साह्याने पुन्हा एकदा हे एक 5 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. अप्रतिम चवीचं हे पिठलं होतं, तुम्ही करून तर पहा. अगदी वाफळलेल्या भाताबरोबर, गरमागरम ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर ह्याची चव फार छान लागते. थोडंसं पाणी आणखी मी एक्स्ट्रा वाढवलेलं आहे, कारण पीठ आपलं मला जरा थोडंसं घट्टसर वाटलं हे मिश्रण, म्हणून मी थोडंसं पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये घेतलेलं आहे. आज जे मी इथं पिठलं करते ते पिठलं एकदम सुक्कं करायचं नाही आहे, मला मीडियम ठेवायचं आहे. त्याच्यासाठी जेवढं मला पाणी हवं आहे तसं मी घेतलं आणि हे मीडियम आपल्याला पिठलं तयार करून घेते मी. ते पहा, छान असं पळीच्या साह्याने हे पिठलं मी ढवळून घेतलेलं आहे. अजिबातसुद्धा तुम्ही पाहू शकत असाल कुठेही ह्या पिठल्यामध्ये आपल्याला गाठ किंवा गुठळ्या तयार झालेल्या नाही आहेत. गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती 7 ते 8 मिनिटासाठी हे पिठलं छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे आपलं पिठलं तयार झालेलं आहे, छान शिजले. हे पहा, पळीच्या साह्याने पूर्णपणे एकसारखं आपण आता हे करून घेऊया. अप्रतिम चवीचं हे पिठलं होतं, तुमच्या लक्षात आलं असेल. 1 वाटी पातीचा कांदा मी फोडणीमध्ये घेतलेला आहे या पिठल्याला, म्हणून मी म्हणलं कांद्याच्या पातीतलं आपण आज पिठलं बनवतोय. छान अशी कांद्याची पातीची चवही ह्या पिठल्याला एवढी छान लागते. अप्रतिम चवीचं हे पिठलं होतं, करून पहा. बाजारामध्ये बऱ्यापैकी कांद्याची पात आता आलेली आहे आणि मला वाटतं त्या पातीचा उपयोग असं पिठलं करण्यासाठी तुम्ही करून पाहावा, छान चवीचं होतं. आता पिठलं झालेलं आहे, वरून थोडीशी कांद्याची पात आपण घेतली, कोथिंबीर बारीक चिरलेली घेतली आणि हे गरमागरम पिठलं आता आपल्या गरमागरम ज्वारीच्या भाकरीबरोबर याचा आपल्याला स्वाद घ्यायचा आहे. पाहू शकत असाल वाफळलेलं अगदी छान वाफा आलेलं पिठलं आणि बाहेर रिमझिम पाऊस, त्याचबरोबर हे झणझणीत पिठल्याचा स्वाद आपल्याला घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे पातीच्या कांद्याचं पिठलं तुम्ही करून पहा, अप्रतिम चवीचं हे पिठलं होतं. अगदी लोणचं, पातीचा कांदा 2 हिरव्या मिरच्या आणि गरमागरम ज्वारीची भाकरी. त्याचबरोबर या पिठल्यावरती छान असं शेंगदाण्याचं 2 चमचे तेल आणि आता हा आपला पिठलं भाकरीचा बेत आपण तयार केलेला आहे. आणि अशा प्रकारे ही पिठलं भाकरी करून पहा, खाऊन पहा. पातीच्या कांद्याचं पिठलं आणि त्याचबरोबर गरमागरम ज्वारीची भाकरी अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.